घरातील जुना झाडू बदलण्याची किंवा बाहेर टाकण्याची वेळ येते तेव्हा काही पारंपरिक समजुती आणि वास्तुशास्त्रीय नियम आहेत, ज्यांचा विचार केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते असे मानले जाते. जुना झाडू टाकण्यापूर्वी या गोष्टी लक्षात घ्या. एक, वेळ आणि दिशा. झाडू बदलताना किंवा टाकताना दिवसाची योग्य वेळ ठरवावी. वास्तुशास्त्रानुसार जुना झाडू सूर्यास्तानंतर टाकू नये, कारण यामुळे धनहान होण्याची शक्यता असते. सकाळी किंवा दुपारच्या वेळेस झाडू टाकणे शुभ मानले जाते. दोन, झाडूची जागा बदलताना विशेष काळजी. झाडू कधीही उभा ठेवू नये, त्याला जमिनीवर ठेवूनच वापरावे. जुना झाडू घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ टाकू नये, यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात येऊ शकते. तीन, झाडूच्या उपयोगाबद्दल विचार. जुना झाडू फक्त घराबाहेर स्वच्छता करण्यासाठी वापरण्यासाठी ठेवावा आणि नंतर व्यवस्थितपणे टाकून द्यावा. कच्यासोबत झाडू फेकताना योग्य पद्धतीचा वापर करा. चार, झाडूला अपशकुन मानू नका. काहीजण झाडूला अपशकुन मानून त्याचा उपयोग रात्री करत नाही, परंतु हे केवळ पारंपरिक समजुती आहे. झाडूने घर स्वच्छ राहते हे महत्त्वाचे आहे. पाच, झाडू बदलताना नवीन झाडूचे स्वागत. नवीन झाडू घरात आणताना त्याला एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा मानून योग्य ठिकाणी ठेवावे. झाडू घराच्या कोप्यात ठेवणे चांगले असते. सहा, धर्मीय आणि सांस्कृतिक परंपरा. काही ठिकाणी झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे त्याचा अपमान करण्याचा सल्ला दिला जातो. झाडूचा योग्य सन्मान केल्याने घरात सुखसमृद्धी येते असे म्हटले जाते. या छोट्या छोट्या गोष्टी घरात सकारात्मक परिणाम घडवू शकतात. पण झाडू बदलणे ही एक सामान्य गोष्ट आहे आणि ती आपल्या सोयीसाठी आणि स्वच्छतेसाठी केली जाते, हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.